दिव्यातील सर्व सामाजिक संघटना सर्व ज्या संस्था आहेत मंडळ आहेत यापूर्वीच याचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज चौक केलेला आहे आज शिवाजी या या चौकात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही दिवा आणि शिवभक्त दिवावासियांना हे सांगण्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने जमलोय की या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा जी, जी मागणी होती जीवावासियांची सर्व तमाम शिवभक्तांची ती मागणी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी साहेबांनी पूर्ण केलेली आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूप पुतळ्यासाठी ठरावसुद्धा झालेला आहे या आणि ठराव झाल्यानंतर या पुतळ्यासाठी शिल्पकार नेमण्याची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे आणि या सर्व लवकरच या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा उभा राहिलेला दिसेल या दिवा शहराचे सन्मान्य शिवसेना प्रमुख माजी उपमहापौर रमाकांतजी मडवी यांनी या चौकात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारावा म्हणून ही शिवभक्तांची मागणी प्रशासनापुढे केली आणि त्याला चांगलं यश सुद्धा मिळाले मिळालेलं आहे त्या संदर्भात पत्र आपण पाहिलात तर महापालिकेने मान्य रमाकांत मठी यांना दिलेलं पत्र सुद्धा इथे आहे त्या पत्रामध्ये सर्व नमूद केलेलं आहे की या मागणीनंतर त्या शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी कोणती प्रक्रिया सुरू आहे

शैलेश शेले, पाटील आणि सर्व सन्मान्य नगरसेवक पदाधिकारी यांच्या हस्ते झालेला आहे येणाऱ्या काळात जी आपली मागणी आहे की आता मंजूर झालेला मुद्दा लवकरात लवकर उभा राहावा ही देखील लवकरच पूर्ण होईल असं मी सर्व शिवभक्त दिवावासियांना या निमित्ताने सांगतोय छत्रपती शिवाजी